Good morning. आज आपण वरणफळं बनवणार आहोत. तर वरणफळ्यांना चाकोल्या, दाल ढोकली असं बरंच काय म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की सांगा. तर सुरुवातीला एका कढईमध्ये तेल टाकून त्यामध्ये जिरं, मोहरी आणि कोथिंबीर व चिली फ्लेक्स घालून अर्धी वाटी पाणी घालायचं आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी तांदळाचं पीठ घालून मस्त असं मिश्रण एकजीव करून थोड्या वेळासाठी बाजूला ठेवायचं. आता एका कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये जिरं, मोहरी, लाल तिखट आणि शिजवून घेतलेली डाळ तसेच हिंग आणि लास्टला चिंच आणि गुळाचं पाणी घालून घेतलेलं आहे आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल. आणि आता हे सर्व मिश्रण एकजीव करून याला मस्त अशी उकळी येण्यासाठी ठेवायचं आहे. त्यानंतर जे तयार करून घेतलेलं पीठ होतं ते मस्त असं मी मळून घेतलेलं आहे आणि एकदम छोटे छोटे गोळे करून व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सर्व वरणफळे बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही मस्त अशी लांबडी पारी लाटून त्याचे चौकोनी फळेसुद्धा करू शकता. आता मस्त अशी डाळीला उकळी आल्यावर त्यामध्ये सर्व वरणफळे घालून खाण्यासाठी मस्त अशी वरणफळे तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.